नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मी आत्ता आलेलो आहे कल्याण पूर्व येथील कोळशेवाडीमध्ये. तर कोळशेवाडीमध्ये आलेलो आहे. अंश प्लास्टिक म्हणून इथे शॉप आहे. तर इथे तुम्हाला आता काही दोन दिवसामध्येच मकर संक्रांत येणार आहे. तर मकर संक्रांतीपासून महिलांचा हळदी कुंकू देखील चालू होतं. तर हळदी कुंकूसाठी लागणारे जे काय वाण आहेत ते तुम्हाला इथे होलसेलमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. तर आपण जाणून घेऊया त्याचे रेट वगैरे. तुम्हाला मी सांगतो, कुठेही व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. केळीचं पानाचं आहे. तर कसं आहे केळीचं पानाचं वाण?
दोनशे चाळीसला डझन, दोनशे चाळीसला डझन.
प्लॅस्टिकमध्ये आहे. दोनशे चाळीसला डझन आहे का? आणि हे वालं
सब सगळे एक दोन तीन एका
तीन. अच्छा, तर बघा हे मित्रांनो दोनशे चाळीस रुपयाला तुम्हाला इथे डझनमध्ये मिळेल. बघा मित्रांनो, छोटे हे एकशे ऐंशी आहे, थोडी मीडियम साईज आहे आणि ही छोटी साईज आहे ना.
ही एकशे ऐंशीला डझन. हां,
अच्छा, तर हे सर्व प्लास्टिकचे बघा. हे तुम्हाला तुम्ही देऊ शकता हळदी कुंकवाच्या टायमाला. तर इथे बघा, इथे पण बाऊल आहे. तर बाऊल कसं आहे?
वही दीडशेला डझन,
दीडशेला. तर दीडशेला डझन आहे. आणि इथे देखील आहे बघा, हे वेगवेगळ्या नक्षीमध्ये तुम्हाला आणि साईजमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. रेड कलर आहे आणि ब्ल्यू वगैरे सर्व आहे. इथे वेगवेगळ्या कलरमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. हे कसं आहे? दीडशेलाच ना? हे सगळं दीडशेला डझन आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही इथे मग पण बघू शकता, इथे मग देखील आहे. आपण त्याला चंबू म्हणून बोलतो मराठीमध्ये. तर मग कसं आहे?
एकशे ऐंशीला डझन, एकशे ऐंशी दोनशेला डझन अलग अलग आहे.
एकशे ऐंशीला. अच्छा, एकशे ऐंशीला आणि दोनशेला. तर एकशे ऐंशीला आणि दोनशेला असे डझनमध्ये आहे. वेगवेगळ्या क साईजमध्ये कलरमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. आणि त्याचबरोबर इथे साबणाचं तुम्हाला हे बघा स्टँड तुम्हाला बघायला मिळेल. साबण ठेवतो आपण. तर त्याच्यामध्ये देखील छोटी साईज आणि मोठी साईज आहे. तर हे कसं आहे स्टँड?
एक एकशे ऐंशीला डझन,
एकशे ऐंशीला डझन ना? हे
ये एकशे वीसला डझन.
एकशे वीसला, हे एकशे ऐंशीला. ओके. तर बघा इथं वेगवेगळे स्टँड आहे बघा. तर हे तुम्ही घेऊ शकता. आणि
ऐसा भी आता है
हे हां, हे काय आहे?
ये तीन सौ डजन.
तीनशेला डझन.
हाँ, रोटी का नीचे का जाली है.
अच्छा, बघा हे एकशे वीस रुपयाला आहे, क्वालिटीवरती आहे एकशे वीस.
हाँ,
आणि आणि हे कितीला आहे?
दोनशे चाळीस.
दोनशे चाळीसला आहे. होलसेलमध्ये होलसेलमध्येच ना?
होलसेलमध्ये होलसेलमध्ये
ओके. आणि इथे बघा प्लॅस्टिकचे बाटले पण आहे पाण्याच्या. तर हे बघा, हे टिफिन पण आहे, एकशे वीसला आहे टिफिन.
एकशे वीस डझन.
आणि हे बॉटल कसे प्लास्टिकच्या बारीक?
तीनशे पन्नासला डझन.
एकशे पन्नासला डझन, तीनशे पन्नासला डझन.
तीनशे तीनशे पन्नास.
ओके. तर बघा मित्रांनो, वेगवेगळ्या कलरमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. तीनशे पन्नास रुपये डझन आहे. आणि ही मोठी साईज
मोठी दोनशे चाळीसला डझन.
दोनशे चाळीसला डझन. हे बघा, नाही ना, हे चारशे ऐंशीला डझन आहे का?
ओ सॉरी, नाही, दोनशे चाळीस, चारशे ऐंशीला डझन. चाळीस रुपयाला पडेल.
ओके, हां, स्टँडर्ड आहे थोडं. ओके, मजबूत आहे बघा मित्रांनो. क्या फरक आहे हे देखो. हां, हे बघा, हे दोनशेला आहे बघा, छोटे बरणी आहे आपले.
ये दोनशेला डझन.
इसमें मसाला वगैरे रखते ना?
हाँ, मसाला वगैरे लगता है.
हां, तर बघा इथे याच्या मसाला वगैरे आपण ठेवू शकतो. हे सुद्धा तुम्ही वाणाला देऊ शकता हे सर्व.
ऐसा डेढ़ सौ डझन.
हे बघा, हे दीडशेला डझन आहे. आणि एक सिंगल घ्यायला गेलं तर वीस रुपये, वीस रुपयापासून आहे का?
बीस रुपये. बहुत. हाँ, रिटेल का, रिटेल का.
ओ अच्छा, रिटेलचा भाव. ओके. आणि हे जे मोठे आहे ते साईज हे नव्वदला तीन आहे.
ये नव्वदला तीन.
ओके. आणि हे बघा, हे पण मसाले वगैरे ठेवण्याचं आहे बघा. हे बदाम, काजू, धने. हे कसे?
दीडशेला तीन.
दीडशेला तीन होलसेलमध्ये.
होलसेलमध्ये.
अच्छा, होलसेलमध्ये दीडशेला तीन आहे. आणि
नहीं, ऐसा है, रिसाइकल, पेट प्रेस, अलग अलग.
अच्छा, आणि इथे बघा मोठे तुम्हाला टिफिनचे डबे वगैरे पण तुम्हाला बघायला मिळेल. हे डबा कसला आहे?
दोनशे, डेढ़ से, अलग अलग साइज है. नंबर से रहता है one two three four five six number है.
अच्छा अच्छा, नंबरच आहे. अच्छा, तो कसा आहे?
Hundred, one fifty, two hundred, two fifty.
Okay. तर इथे बघा, इथे वे तुम्हाला प्लॅस्टिकचे सर्व वस्तू तुम्हाला इथे बघायला मिळेल. हे बघा, गरम पाण्याचं देखील आहे. पण वाणाला वाण देताना सगळ्यात म्हणजे प्लॅस्टिकचे जास्त देतात आणि काही स्टीलचे पण देतात. पण आपण स्टीलचे त्या बाजूला आहे, तर आपण स्टीलचे आपण बघूया आता.
Steel में बहुत वैरायटी है.
हां, तर हे प्लॅस्टिकचे ह्या बाजूला आहे. तुम्हाला यायचं असेल त्या बघा, इथे कोळशेवाडीमध्येच आहे, Sitaram snacks corner and cold drink हाऊसच्या समोरच आहे. तर आपण आता ह्या बाजूला जाऊन बघूया.
तर इथे बघा, इथे सर्व स्टील स्टीलच्या वस्तू आहे, प्लेटी वगैरे देखील आहे बघा. हे ताट आहे. तर इथे बघा स्टीलचं तुम्हाला बघायला मिळेल. हे बा छोट्या वाटे आहे, साईजवरती आहे, छोटी साईज पण आहे, मिडियम साईज पण आहे आणि मोठी साईज पण आहे. तर सगळ्यात छोटी साईज काय प्राईज आहे?
स्टार्टिंग दहा रुपये, दहा पंधरा वीस होलसेल भाव.
दहा रुपये आहे ना होलसेल भावात? होलसेल भावामध्ये दहा रुपये प्राईस.
जास्त घ्याल तर अजून कमी होणार, चार पाच डझन, दोन डझन असं
ओके. तर डझनमध्ये समजा घेतलं तर अजून कमी होणार.
अजून कमी होणार. शंभर पर डझन, दोनशे पर डझन, तीनशे पर डझन असं स्टार्टिंग आहे.
अच्छा, ओके. तर इथं बघा हे स्पून पण आहे, चमचा वगैरे आहे, हे पण आहे.
असं
अजून आहे. तर इथं बघा, इथं प्लेटी आहे, हे छोटे छोटे डिश आहे. हे कसे आहे? हे जर डझनवर घ्यायला गेलं तर
हां, दहा रुपयाला एक किंवा डझन अंदर ते शंभर रुपये डझन पडेल.
शंभर रुपये डझन. ओके.
मोठा मोठा दोनशे चाळीस रुपये डझन आहे, अजून कमी होणार.
अच्छा, हे मोठे हे दोनशे चाळीस रुपये. ओके.
वीस रुपयाला एक.
तर बघा हे पण आहे, साईजवरती आहे, साईज डिपेंड आहे नाही का. ओके. अजून हे प्लेटी पण आहेत, छोट्या प्लेटी आहे, मोठे आहे. छोटे कसे आहे?
साठ साठ रुपयाला डझन नंतर पन्नास रुपये, पंचेचाळीस पासून लावून देतात.
अच्छा, किती?
पन्नास रुपये, पंचेचाळीस रुपये डझन घेणार, सहाशे रुपये डझन.
अच्छा, डझन बघा. ओके. आणि ती मोठी प्लेटी इथे एकशे वीस डझन.
हा मोठे एकशे वीस, कमीवाले एक आणि शंभर.
अच्छा, हे एक एकशे वीसला.
हां, शंभरला छोटी
अच्छा, मला डझनमध्येच सांग, कारण आता समजा जर घेतलं हळदी कुंकवाला तर डझनमध्येच बहुतेक घेतात.
डझन. हा, डझन घेतात ना, तर सहाशे रुपये डझन आहे छोटा, मोठा हजार रुपये डझन आहे.
अच्छा, सिंगल कोणी जास्त घेतच नाही. ओके, हजार रुपये डझन आहे.
हां, मोठा मोठा कमी असतो होणार अजून.
Okay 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 okay. ते इथे बघा, इथे चमचा पण आहे, तुम्हाला चमचा बघायला मिळेल. हे गोल चमचा आहे.
तुमच्या आगे है इसके साथ.
हां, हे चमचा कसं आहे?
वीस रुपयाला आहे.
वीस रुपयाला एक.
हा,
आणि डझनमध्ये घ्यायला गेलं तर?
कमी करणार अठरा रुपये, पंधरा रुपये लावून देईल. क्वालिटीवर आहे, दहावाला आहे, पंधरावाला आहे, वीसवाला आहे असं डझन.
अच्छा, ओके.
दीडशे रुपये, दोनशे रुपये, अडीचशे रुपये.
अच्छा, म्हणजे शंभर रुपयापासून थोडक्यात.
हां, शंभरपासून स्टार्टिंग.
अच्छा, इथं इथं पण बघ, इथं गोल प्लेट आहे आणि याच्यामध्ये पण आहे बघा, एक दोन तीन चार आणि हे पाच आणि इथे हे जेवणाचं आहे. ते कसे प्लेटी आहे?
असं एक दीडशेला एक आहे, एक शंभर शंभर.
दीडशेला एक आहे.
हां, शंभर शंभर असं लावून हजार रुपये डझन पडेल.
अच्छा, आणि जर डझनमध्ये घ्यायला गेलं तर हजार रुपये डझन पडेल. अच्छा, तर याच्यामध्ये देखील अ, तुम्हाला वेगवेगळे व्हरायटी बघायला मिळेल. या- याच्या बघा, हे गोलमध्ये आहे, हे तीन आहे आणि इथे भाजी, इथे पण बघा, इथे चौकोनमध्ये आहे आणि इथे पण बघा, इथे पण डिझायनिंग याची वेगळी आहे. ही पण डिझाईन आहे बघा. हे हे पण सेम प्राईज आहे का?
थोडी जास्त आहे, दीडशे रुपयाला एक आहे.
थोडी हां, क्वालिटी पण तशी आहे.
डझन आहे तर हां, क्वालिटी चांगली आहे.
ओके, दीडशे रुपयाला, दीडशे रुपयाला एक का?
हो, कमी जास्त होणार डझनमध्ये.
ओके. म्हणजे बघा, हे पण तुम्ही घेऊ शकता अं, वाणासाठी. अं, याची काय प्राईज आहे? जाऊ ना.
इसे कोई दवा भी मिलेगा।
हे गोलडबा हे कसे आहे? याच्यामध्ये पण साईज आहे.
पन्नास पन्नास रुपयाला.
हां, पन्नास रुपयाला एक आहे का?
हो, पन्नास रुपयाला आहे मोठा, साठ रुपयाला. पन्नासपासून स्टार्टिंग, पन्नास साठ.
अच्छा, पन्नासपासून स्टार्टिंग आहे.
हां,
ओके. आणि मोठा?
दीडशे, शंभर आहे, दोनशे, अडीचशे, तीनशे.
अच्छा, दीडशे, दोनशे, अडीचशे अशी. ओके.
पन्नासला एक.
अच्छा, हे पन्नासला आहे का?
हां, एक पीस.
ओके. अख्खा आहे का सेट?
हां, एक पीस ऐंशीला एक आहे, पण जास्त घेणार पन्नास रुपये.
अच्छा, जास्त घेणार तर पन्नास.
आणि शंभर आहे, ऐंशी आहे, दीडशे, दोनशे, अडीचशे असं प्राईज आहे.
ओके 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 ओके. मग कितीपासून छोटी साईज डब्याची?
पण हां, हे साईज स्टार्टिंग पन्नास. हां, पन्नासपासून स्टार्टिंग.
पन्नासपासून आहे का? ओके
हे तीस रुपये स्टार्टिंग आहे स्टील, पूर्ण स्टील तीस, चाळीस, पन्नास.
okay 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 okay.
जग आहे, बॉटल आहे, जग आहे.
हां, हे बघा, हे पाण्याचं पण आहे जग, पाण्याचा जग आहे आणि हे टिफिन पण आहे बघा, सात बाय चार ना याच्यामध्ये
हां, अडीचशे रुपयाला, चार अडीचशे रुपयाला.
चार आहे. ते किती काय प्राईज आहे? अडीचशे रुपयाला आहे का? ओके. तर त्याच्यामध्ये पण साईज आहे बघा मित्रांनो, एक मोठी साईज आहे आणि एक बारीक साईज आहे. हम्म. हे बघा, हे केळीच्या पानाचे स्टीलचं पण आहे बघा डिझायनिंग. हे कशी आहे प्लेट?
शंभर रुपयाला.
शंभर रुपयाला एक आहे. आणि डझनमध्ये घेतलं तर कमी करूनच देणार ना?
माझं मग थोडं कमी करून द्या ना. हां,
ओके. तर हे देखील अ, तुम्ही देऊ शकता बघा वाण म्हणून.
सत्तर ऐंशी रुपयाला, साठ रुपये, ऐंशी रुपये.
हा, मग पन्नास साठ रुपये कमी करून देणार का?
हां, कमी करणार, डझनमध्ये कमी करणार.
ओके. हम्म, हम्म, हम्म. तर अशा प्रकारे इथे वस्तू आहे, स्टीलच्या आहे, ॲल्युमिनियमचे पण आहे.
फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट करून देईल हळदी कुंकूमध्ये.
अच्छा, फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट. अच्छा, आणि अ, जर मा माझ्या थ्रू आले तर <laughs> मग अजून कमी का थोडं?
हां, कमी या, कमी करून दे. हो.
<laughs> ओके. तर अ, मित्रांनो, सर्व वस्तू तुम्हाला इथे बघायला मिळतील. अ, स्टीलच्या, ॲल्युमिनियमच्या आहे, सर्व इथे भांडे तुम्हाला बघायला मिळेल. आणि हळदी कुंकवासाठी जर अ, कोणाला पाहिजे असेल तर इथे येऊन तुम्ही अ, भेट देऊ शकता या शॉपला. अ, शॉपचं नाव काय आहे? दीपक.
Deepak steel and household and electronic.
अच्छा.
And electronics. Deepak लिखा है मेरे क्या बोर्ड पर?
okay, अच्छा, Deepak Steel and Household and Electronics. तर इथे कॉन्टॅक्ट नंबर देखील दिलेला आहे. इथे कॉन्टॅक्ट नंबर आहे बघा, double nine eight seven five nine four double nine four, eight zero eight zero four nine five eight seven three. आणि ॲड्रेस देखील दिलेला आहे. शॉप नंबर एक, जुना जनता बँक रोड, नियर सीताराम हॉटेल, कोळशेवाडी, कल्याण पूर्व. तर अशा प्रकारे बघा दुकाना शॉपचं नाव आणि तुम्हाला ॲड्रेस आणि मोबाईल नंबर देखील इथे दिलेला आहे. तर या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून पण तुम्ही इथे येऊ शकता. तर मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. हा व्हिडिओ मी इथेच आता स्टॉप करतो. भेटू आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.